नमस्कार मित्रांनो, आज आपण रात्रीच्या जेवणाचा बेत चमचमीत आणि झणझणीत अशा वरण चकोल्या बनवणार आहोत. वरण चकोल्या बनवण्यासाठी एक वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ स्वच्छ धुवून मी कुकरला शिजवून घेणार आहे. इथे तूर डाळ स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी हळद घालणार आहे. तर अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. तर याला 5 ते 6 शिट्ट्यामध्ये आपण शिजवून घेऊया. तर इथे मी 2 ते 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता चपात्यांसाठी जसं आपण पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला छान असं मळून घ्यायचं. आता पीठ मळून तयार आहे. आता आपल्याला करायची आहे वरणाच्या फोडणीची तयारी. तर त्यासाठी मी इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, त्यासोबतच टोमॅटो कापलेला आहे आणि हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरण छान असं शिजलेलं आहे. तर इथे कढई छान तापलेली आहे. आता 2 पळी तेल मी इथे घालून घेत आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तर मोहरी तेलामध्ये छान झाली की लगेच आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. तेलामध्ये कांदा झाला की त्यानंतर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. त्यानंतर आपण घालणार आहोत मीठ. तर अर्धा चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद पण घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये छान झाले की त्यानंतर आपल्याला शिजलेलं वरण घालून घ्यायचं आहे. वरून आपल्याला छान असं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. वरणाला उकळी येईपर्यंत आपण चकोल्या करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला जाड अशी चपाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने आपल्याला चकोल्या कापून घ्यायच्या आहेत. उभ्या आणि आडव्या अशा मी चकोल्या कापून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि कापलेल्या एक एक चकोल्या आपल्याला वरणामध्ये टाकायच्या आहेत.
सर्व चकोल्या आपल्याला वरणामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत आणि याला पळीने छान फिरवून आपण 10 मिनिटं याला शिजू देणार आहोत. तयार आहे इथे गरमागरम वरण चकोल्या. यालाच वरणफळ किंवा दाल ढोकली असेही म्हणतात. ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे. करायला अतिशय सोपी व झटपट होणारी आहे. नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फ्रूटफुल रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.